अब्दुललाट येथील दशरथ काळे यांना न्यायालयीन कोठडी. फायनान्स कंपनीचा बनावट शिक्का तयार करून फिर्यादीची खोटी स्वाक्षरी केल्याचा तसेच खोटी कागदपत्रे सादर करून माननीय सर्वोच्च न्यायालयाची फसवणूक केल्याच्या गंभीर आरोपाखाली अब्दुललाट येथील चैतन्य शिक्षण समूहाचे संस्थापक दशरथ काळे यांना कुरुंदवाड पोलिसांनी अटक केली आहे. दोन दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर शुक्रवारी त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाबाबत अधिक माहिती अशी की, एक्सिलो फायनान्स सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून दशरथ काळे यांनी कर्ज घेतले होते. कर्ज तडजोडीनुसार चार कोटी पन्नास लाख रुपये भरणे अपेक्षित असताना त्यांनी केवळ चाळीस लाख रुपये भरले. उर्वरित चार कोटी दहा लाख रुपये भरल्याचे भासवण्यासाठी बनावट bank U T R message, बनावट लोन क्लोजिंग व सेटलमेंट लेटर तसेच फायनान्स कंपनीच्या नावाचा बनावट शिक्का तयार करून फिर्यादीची खोटी स्वाक्षरी केल्याचा आरोप आहे. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही बनावट कागदपत्रे तयार करून ती खरी असल्याचे भासवत माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर करून सर्वोच्च न्यायालय व संबंधित फायनान्स कंपनीची फसवणूक केल्याप्रकरणी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात दोन दिवसापूर्वी दशरथ काळे यांना कुरुंदवाड न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. शुक्रवारी पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर त्यांना पुन्हा न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्याचे आदेश दिले. या प्रकरणी एक्सिलो फायनान्स सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडचे प्रतिनिधी भरत इंद्रसेन जयकर वय पंचावन्न यांनी फिर्याद दिली असून पुढील तपास कुरुंदवाड पोलीस करत आहेत.